राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अमरावतीत दाखल झाले. अमरावती विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. अमरावती शहरातील जलशुद्धीकरण केंद्र तपोवनमधील वाढीव पाणी पुरवठा योजनाचे 865 कोटी रुपयांचा अजित पवार यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. 865.26 कोटींच्या अमृत 2 सारथी केंद्र डफरीन नूतन इमारत क्रीडा मैदान विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यात आले. अमरावतीत नवीन जिल्हा स्त्री रुग्णालय उद्घाटन सोहळा पार पडला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते जिल्हा स्त्री रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आले. अमरावतीत स्त्रियांसाठी 200 खाटाचे जिल्हा स्त्री रुग्णालय तयार करण्यात आले. नवीन जिल्हा स्त्री रुग्णालय यांचे उद्घाटन करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारसह आमदार सुलभा खोडके उपस्थित होते.
महायुतीच्या उमेदवार असतील का?
अजून त्या संदर्भात जर 288 जागांमध्ये कुठल्या जागा कुणाला तेच ठरलेलं नाही, एवढं स्पष्ट मी सांगितलं की झाल्यावर आम्ही तुम्हाला सांगू, तरी देखील तुम्ही परत प्रश्न विचारले आहोत.
सुलभाताई अमरावतीच्या आमदार काँग्रेसचे आहेत, त्याच्यामुळे चर्चा अशी आहे की ते राष्ट्रवादीवर लढणार.
एक मिनिट, त्याच्यामध्ये कुठल्या जागा कुणाला जातात ते एकदा ठरू द्या. ते ठरल्यानंतर मी आमचे उमेदवार कोण कोण आहेत ते सांगेन.
दादा, निवडणुकीपूर्वी जे आहेत जिशान सिद्दीकी आमदार आहेत काँग्रेसचे, त्यांना 100 कोटी रुपयाचा जो भरभरून निधी देण्यात आलेला आहे
कसला
विकास कामांसाठी, 100 कोटींचा निधी निवडणुकीच्या पूर्वी.
नाही, मग विकास कामाला निधी इथं नाही दिला, 1420 कोटीचा निधी.
काही दिवस.
अरे बाबा, कुणी जरी आमदार, उद्या तू पण आमदार झाला तर निधी दिल्याशिवाय तर तू विकास करू शकणार नाही. तुम्ही आमदार कशा करता होता, जोही आमदार होतो तो त्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता, प्रश्न सोडवण्याच्या करता, अडचणीतनं मार्ग काढण्याच्या करता तशा पद्धतीनं सगळ्यांनाच निधी कमी अधिक प्रमाणामध्ये दिला जातो, त्याच्यामध्ये तर नाही दिला असेल. धन्यवाद.
अर्चना रक्षे, vidarbha news, Amravati.